दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भगूर येथे जनतेच्या सहभागातून बोअरवेल व स्नानगृह लोकार्पण सोहळा व झाडे लावा झाडे जगवा या संकल्पनेतून पन्नास झाडी मान्यवरांच्या हस्ते लावण्यात आली. जनसेवक कैलास भोर व बारा बलुतेदार अठरा पगड समाज संस्थेच्या माध्यमातून भगूर येथील दशक्रिया विधी घाट येथे मान्यवरांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न झाला. माझे गाव माझी जबाबदारी हे ध्येय मनाशी बाळगून भगूर व परिसरातील जनसेवक कैलास भोर हे विविध उपक्रम राबवित असतात. उदाहरणार्थ गावात डास व मच्छरांचा उपद्रव होऊ नये म्हणून फवारणी मारणे असो की कचरा डेपोचा प्रश्न असो, गावात रस्त्यावरील खड्ड्यांचा प्रश्न असो, अशा अनेक समस्या तडीस नेण्यासाठी अथक प्रयत्न ते करत असतात. त्याचाच एक भाग म्हणून भगूर येथील दशक्रिया विधी घाट या ठिकाणी हातपंप व महिला आणि पुरुषांना स्नानगृह गावकऱ्यांच्या सहकार्यातून पूर्ण करून त्याचा लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी कैलास भोर यांच्या कामाचे कौतुक सेवानिवृत्त एसीपी रमेश पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला जिल्हा अध्यक्षा प्रेरणा बलकवडे व देवळाली कॅम्प police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक संजय पिसे यांनी केले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष दादासाहेब देशमुख, शिवसेना भगूर शहर प्रमुख विक्रम सोनवणे, प्रशांत कापसे, पहिलवान विशाल बलकवडे, भगूर अर्बन सोसायटीचे चेअरमन शंकर करंजकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्रमोद लासुरे, प्रमोद घुमरे, अनिल रहाणे, पियुष नहार, अनिल कासार, मयूर सोनवणे, अशोक बुरके पाटील, मनसेचे भगूर शहर अध्यक्ष सुमित चव्हाण, मनसेचे उपशहर प्रमुख श्याम देशमुख, संदीप शेटे, माजी नगरसेवक चेतन बागडे, संभाजी देशमुख, दिगंबर ससाने, राजेंद्र मांडे, राजेंद्र बलकवडे, सुनील जोरे, भाजपचे भगूर शहर उपाध्यक्ष निलेश हासे, पांडुरंग आंबेकर, संदीप गोरे, अनिल रहाणे, राजेश गायकवाड आदींसह गावातील नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भगूर नगरपालिकेचे देखील मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभले. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, भगूर.